निवडणुकीचा महासंग्राम या विशेष बुलेटिनमध्ये सकाळपासून आतापर्यंत राज्यात काय काय घडलंय त्याचा थोडक्यात वेध. मतमोजणीपूर्वीच भाजपाचे दोन उमेदवार जिंकले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत विजयाचं कमळ फुललं. rekha choudhari आणि asavari navare बिनविरोध. छत्रपती संभाजीनगरात अतुल सावे भागवत कराडांविरोधात उद्रेक. वाहनांना काळं फासलं. पीए नातेवाईकांना तिकीट दिल्याचा आरोप, कार्यकर्त्यांचा आक्रोश. चंद्रकांत खैरेंच्या नाकावर टिचून छत्रपती संभाजीनगरमध्ये रशीद मामूंनी उमेदवारी मिळवलीच. अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरेंचा सुप्त संघर्ष पुन्हा पेटला. एकनाथ शिंदेकडून अखेरच्या क्षणी ठाण्यात बदल. आमदार प्रकाश सुर्वेंचा मुलगा राज सुर्वेंची माघार. मित्रनगराध्यक्ष झाल्यानं उदयनराजेंना आनंद अश्रू अनावर. साताऱ्यातल्या कराडमध्ये भाजपाच्या उमेदवाराचा पराभव करणाऱ्या शिवसेना नेत्याची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण. महापालिका जिंकण्यासाठी महायुतीचा मास्टर प्लान थेट नरेंद्र मोदींना आणणार. नरेंद्र मोदी मुंबईत महायुतीसाठी खास सभा घेणार. आणि न्यू इयर सेलिब्रेशनसाठी सतरा हजाराहून अधिक कर्मचारी तैनात. पार्ट्यांवर बारीक नजर. राज्यभरात पोलीस अलर्ट मोडवर. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.